नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. चाललोय आम्ही आज फिरायला. तर आम्ही गे जेव्हा गेलेलो तेव्हा ह्या रस्त्याने गेलेलो, वालिवरे साईडने. हे बघा इथं आहे पाटी लावले पण ते काय दिसत नाही. तर या टायमाने वालिवरे आणि केळेवाडी दोन रस्त्याने जाऊ शकता. तर आम्ही आज चाललो आहे या साईडने, म्हणजे माळशेज मार्गे. चला तर भेटूया भेटूया आपण पुढे. चला बाय बाय.
जेव्हा आम्ही केळेवाडी करून गेलेलो तेव्हा हरवलेलो आणि तेव्हा आम्ही मॅप बघितलेला. तेव्हा मॅपमध्ये आम्हाला माळशेजकडून आणि कसाराकडून रस्ता दाखवलेला. त्याच्यामुळं आम्ही आज माळशेजकडून जायचा प्रयत्न केला. हा बघा तो नकाशा. त्याच्यामुळं आज आम्ही माळशेजकडून चाललो आहे आणि आज पण तीच आमची गँग आहे, फक्त त्याच्यात दुसरे पाहुणे आहेत आमचे, ते ॲड झालेले आहेत, नाही तर आमची तीच मंडळी पूर्ण आहे. चला तर मग जाऊया पुढं.
आणि मित्रांनो ऊन पडलाय कडक आणि अंग झालाय लाल भडक, पक्का ऊन लागायचा पण चाललो. आमचा छोटा आणि दोघं दोन गाड्या पुढे गेल्या, त्यांना आता या करतो थांबायचं त्या तुम्हाला दाखवतो कोण कोण ते. चला तर मग भेटूया पुढं.
सह्याद्री म्हणजे ना, सह्याद्री म्हणजे सह्याद्रीचं आहे. सह्याद्रीची पर्वतरांगा बघूनच एवढा आनंद होतो ना का त्याच्या कुशीत जावं वाटतंच. त्याच्यामुळं आम्ही सुट्टी भेटली का या सह्याद्रीच्या कुशीत जाण्याचा प्रयत्न करतो. आणि आज आम्हाला सुट्टी भेटले आणि आम्ही आज चाललो सगळे, माझे भाऊ आणि दाजी सह्याद्रीच्या कुशीत. चला तर मग तुम्ही पण सुट्टी असल्यावर जाऊन या, मजा करा आणि सेफमध्ये जा. हा बघा सह्याद्रीचा कसा पर्वतरांगा दिसतात. आणि ह्या ह्या साईडचा आहे माळशेज. आणि आता आम्हाला माळशेज घाट सुरू झाला आहे. आणि माळशेजला येताना जरा जपून या, कारण आता गर्दी जास्त असते आणि बाईकवर असाल तर हेल्मेट कंपल्सरी घाला, स्वतःसाठी घालायचा. बाबा सेफ्टी महत्त्वाची, बाकी काही नाही. सेफ आपण असलो ना तर मग टेन्शन नाही घ्यायचं. ही बघा गर्दी कशी आज आहे, त्याच्यामुळं आम्ही सावकाश चाललो आहे आणि सावकाशच जायचा, कारण की माळशेज घाट म्हणजे घाट आहे. खाली एवढा खोल दरी, वरून एवढ्या गाड्या, त्याच्यामुळं सावकाश या, काळजीपूर्वक राहा आणि आनंद लुटा या सह्याद्रीचा. हे बघा इकडनं कसं दिसतंय, लोक फोटो काढतात काय. गर्दी बघा कशी, कारण की आता पाणी पडून गेलंय आणि हा निसर्ग बघा किती सुंदर दिसतोय आणि वातावरण पण क्लिअर. आणि वातावरण क्लिअर असल्यामुळे ऊन पण जास्त लागतंय. पण काय आता सह्याद्रीत येण्याची मजाच वेगळी असते, त्याच्यामुळे आता काय ऊन ताण काय. हा बघा बोगदा, त्याच्यामध्ये आपल्या महाराजांचे चित्र काढलेत, तोरणा किल्ल्यांचे वेगवेगळे चित्र आहेत.
ही बघा गर्दी कशी, साईडला जागा नाही गाड्या ठेवायला, एवढी गर्दी आहे. आज आम्हाला बघा खिरेश्वर करून, हा खिरेश्वर खिरेश्वर गावचा डॅम आहे आणि तिथूनच आम्ही चाललोत. आता सगळे आम्हाला इथंच भेटतील.
तर म्हणजे आमची फॅमिली सगळे पोहोचली. हे बघा, हा मोठा दादा विष्णू, हे आमचे दादा ते, हा छोटा. हे बघा आमच्याकडे पाऊस पडतोय, हे घाटावर तर नाही पडत. भाकरी आणल्या, भाकरी पण त्या भाजी नाही आणली, बा झाली. मनीषा भाकऱ्यात दिसत नाही तुम्ही ना, कॅमेरा बदलायला लागेल. हा सांग सांग, पाणी आला आमच्याकडे,
हा बघा कोकणात करता करता पाऊस आता वरती पण आला. आता इकडे एवढा वादळ वारा सुटलाय ना, काय तो उभा नाही राहून देत.
चाललाय
आणि हे बघा कसं फोटो काढायला राहिले सगळे. इकडे पण फोटो चालू आहे, तिकडे पण फोटोशूट चालू आहे. आता आलोय तर या डॅमची मजा लुटावी आणि निसर्गाची.
मॉडेल आणि पाणी सगळं पाणी आमच्या आलाय ना,
हे बघा मॉडेल. आणि पाऊस आलाय ना, आणि बेकार आवाज पण नाहीत काय नाहीत. हे सगळा पाऊस आहे खिरेश्वर गावाकडेच.
आम्हाला काय आणि मोबाईल काय नाही दिसत.
सगळा डोंगर असा धुक्याने नटलेला आहे आणि ते धुकंच आहे, तोच पाऊस म्हणून पडणार आहे आता. चला आता जाऊया इकडे पुढे आहे खिरेश्वर गाव आहे, तिथं गाड्या लावायच्या आहेत आणि मग पुढं आमची ट्रेकिंग चालू होणार आहे. तर चला तर मग जाऊया पुढं.
तर मित्रांनो खिरेश्वर इथं पोहोचलो आम्ही आणि पावसाने हजेरी लावले आणि आम्ही नाही आणली छत्री नाही काही. बघू जातो पुढे, तुम्हाला दाखवतो. चला आता मंडळी आमची प्रवासाची सुरुवात झाली, आता सगळे पोहोचले. हे आहे करा रे सगळं. चला मित्रांनो भेटू आता वरती, म्हणजे पुढं भेटू असा. कोसबा नाही या कोसबा त्या आंबाड बार लागतो या वेगळ्यात काय. हे बघा स्लिपरी रस्ता झालाय, येताना ग्रीपवाले शूज घेऊन कधी या, विदाउट ग्रीपवाले नका आणू, नाही तर स्लिप व्हायचे चान्सेस जास्त आहे तिकडनं खिरेश्वर मार्गे. मित्रा आंबट गोळ्या घेतल्यात, जेणेकरून चढताना जेणेकरून चढताना तहान लागली तर आपली पाण्याची कमतरता पूर्ण करते. चला निघू आपण आता, चाललो असते असते तर.
मंडळी आहे ना जोश? चला मित्रांनो जाऊ पुढं भेटू.
मित्रांनो बघा, अशा रस्त्यामुळे हरवण्याचे चान्सेस जास्त वाढतात, त्याच्यामुळे सोबत येताना गाईड घेऊन या. आम्ही गेल्या वेळेस तसंच केळेवाडी करून गेलो आणि हरवलेलो, त्याच्यामुळं आता इकडनं आलो आहे. आता आमच्यासोबत आहे ज्यांनी बघितले ते पण आहेत. आणि आता आम्ही चाललो आहे सह्याद्रीच्या कुशीत. चला तर जाऊया, बघूया पुढे कसा कसा आहे ते, आणि तुम्हाला पण दाखवतो कसा निसर्ग आहे तो. हे बघा, ही नवीन मंडळी त्यांनी इकडनं बघितलेत म्हणून.
अरे यार आली उतरण परत ही, आणि उतरण आली म्हणजे चढण परत. आणि ऑलरेडी थकलो. हां थोडासा उतरला तरी थोड्या टायमात लगेच उतराय चढायला लागणार आहे.
उतरण परत चालू झालेली आहे.
हां उतरण चालू झाले का चढणार परत त्याच रिलॅक्समध्ये या, रिलॅक्समध्ये चाला आणि सावकाश सावकाश जा.
ते चालूच असतं.
मला नजर नाही दन येटच होईल लॉग. आणि आमचा दादा काही जास्तच थकलेला आहे तो बा, सगळ्यात सगळ्यात मागं तो. ये सावकाश, पाणी प्या एवढी कडे ना म्हणजे पाणी आपले प्यायला म्हणजे इथं वरती पाणी प्यायला तर आहे, पाण्याचं टेन्शन नाही घ्यायचं कारण पावसाळा चालू आहे म्हणून पाणी भेटणारच.
खाली खाली नाही राहील असं खालतं.
न सर आपण बेकार धरला आता.
डबा जर नसेल आणला ना बॅग सांगते मग.
काय डबा बाबा मोकार गरम आता. आता हे ट्रिपला आम्ही भासणार तर नाही, कारण आमच्या मागे ज्याने बघितलंय ना तो आणलाय, त्याच्यामुळे आता घाबरतो नाही आम्ही. चालू असते असते. कोतळा मेट करला. आमची पहिली पातळी पूर्ण झाले ना रे, ही पहिली खिंडी ना मित्रांनो. अशी पावती पाडायला लागते आणि मग आपल्याला एंट्री भेटते. गोरख घे, गोरख ठेव द्या. आणि पावती फाडून झाली मग आता इकडनं सरळ रस्ता आहे, ह्या रस्त्याने जायचा.
पंधरा रुपये
पहिली पायरीत लागले आणि तिचे काय चिकूट झाले असं वाटतंय.
तू विचार कर, साडेतीनशे साडेतीनशे झालं केवढं वर्षाचं.
हा
बारा जवळ तिकडून
मग ते अशा पायऱ्यात इकडून तिकडून.
ही थांबा चला.
असं चढायला आहे. आणि हे बघा सेम आजा पर्वत सारखं दिसत, सेम आजा पर्वत असाच.
मग काय काळ
आणि या पायऱ्या मंडळ यामध्ये दोनशे सत्तर रुपये एवढे माणसात.
मग आता का पायरी किधर है?
हे बघा, आणि पावसाळ्यात शक्यतो या साईड नेऊच नका, कारण इथं पायऱ्या सगळ्या स्लिपरीच आहेत.
पायरी तो दिख नहीं रही.
चला चला आता आपली गाडी.
स्पीडला चला, फास्ट चला. तुम्ही काय जर ती गाय
आम्ही पुरं नऊ जण आहोत. थांबाच लागतो मागा देतो घाम मोकार येतो, पण आता जातो वरता. अडीच वाजले चढायला. विष्णू चल. आणि आमचा दादा महाग आहे इकडनं. तसा पावसाळी सावकाश यायला लागेल, कारण हे बघा इकडं काहीच नाही इथं, नाही पायरी नाही काही, त्याच्यामुळं सावकाश जायला लागेल. आणि आज गर्दी तर आहे, पण धरायला बारीक केलं आहे, हे धर आहे त्याच्यामुळं काय नाही वाटत, पण पहिले काळी नसेल. हा हे एक सेकंड तिकडे पोचला डायरेक्ट का. अरे एवढं पुढकडा ना तर चांगला दिसत एवढं. हा या बघा, आणि मी ह्या साईडने आलोय, हे धरण दिसत तिकडनं. बोला तरी राहू दे ना माझं आहे बस.
सेक्सी फोटो येतो डायरेक्ट.
विष्णू ये ना पुढकडायला, कडू ना ग्रुपला. हा हे बघा, ह्या पोशावर पोचलो आम्ही. आणि
आमची टीम आणि
ती आमची टीम अजून खाली आहे. अरे येतात नाही तुम्ही? हा ते तिकडं आज
होतं डोंगर.
आणि पाणी आलंय.
मला आज कंटाळा आलाय, मला लवकर जाऊन या वाट.
आणि इकडं मला लोक मग काय
पाणी पडायला लागलं ना
मित्रांनो तिकडून तिकडून जायचं आहे चढायला.
लपडा.
बघा किती कसं अजून मित्रांनो, हे बघा कसा नजारा कसा आहे बघा. आमचा टेंट माग आहे.
पण बाहेर सीट आहे तिकडं.
अरे काय रे जरा टेंट नाही सर तुम्ही
हा आणि टेंट बाबले जास्त आता
मग मग तयार करून ठेवली ती. अरे टेंट असतं तुम्ही मला जर नियोजन चांगलं ना, टेंटही आणलं असतं मग मरणाच होते.
माय बा
हा आता रेग्युलर चालूच आहे सध्या.
ताप आता चालूच ना बा.
मग त्या दिवशी दवाखान्यात नेऊन आणला.
हे बा.
बायको सांगाय
हा
सांग ताप आलाय तर तू सांग चाललायस मग सांगाय तू दवाखान्यात मग तुम्ही जा मग जा तू
<laughs> हा नजारा.
टेन्शन मध्ये नाही करू शकत.
हा नाही काय जर जवळ आहे.
म्हाताऱ्यांना किती वाजता आपण किती
अरे चालण्यावर असा विष्णू सगळा चालण्यावर.
पावणे दोन वाजता निघालो, आता तीन
मित्र काय नाही चढायला एवढा, फक्त चालण्यावर आपल्या आपल्या स्ट्रेंथवर सगळा स्ट्रेंथ आपली काय स्टॅमिना भरपूर.
सव्वा तास झाला.
हिंडत फिरत राहायचा, घरात बसून नाही राहायचा, मग बरोबर आपोआप स्टॅमिना वाढतो. मग कुठे असं बस चढायला कामाला जायचा, पण कसा फिटनेसमध्ये राहायला पाहिजे. हे बघा त्याच्यामुळं गड चढायचंच, आपलं महाराजांचं गड असं देवस्थान. त्याच्यामुळं आम्ही सुट्टी भेटली का जायचा फिरायचा आणि आनंद लुटायचा या सौंदर्याचा. हा हा बघा पहिलाच गुफा रस्ता आहे का, आणि सगळीकडे अशी घाण झाले.
तो एक निघाला बघ इकडं इकडं
हे बघा त्यातून निघाला एक. हे बघा कशी गुफा आहे, पाणी पडलं त्यात तुम्ही स्टे करू शकता आणि काही धोका तर नाही, कारण खाली
इकडं आतमध्ये होय ना त्याच्यात.
खाली पुल पुरी आहे, ढलान आहे, ढलान अशी उतार आहे, त्याच्यामुळे कोणी
युट्यूब व्लॉगर आहे.
काय काय नाव टाकलंय चॅनल?
अरे पण दोन्ही चालू ठेवायचे राम इंस्टा आणि त्या दोन्ही काय अपलोड करायचे.
हा राम गावना. या बघा दोस्ता पोहोचलो वरत डोंगराच्या वरत डायरेक्ट.
याच्यात मी झराचं पाणी घेतलं आहे.
हा अजून सात आठ किलोमीटर आहे, म्हणजे काय नाही लगेच पोहोचू. हे बघा मित्रांनो लाल खेकडा हरिश्चंद्राचा, हे साईज मोठी नाही होत तेवढाच राहतो.
आता आपण देखलाय का मार्किंग करू का?
या मार्गी जास्त लांब पडतंय, कधी आले तर ना केळेवाडी किंवा वाडलेवरे त्या साईडने या, लवकर या लवकर जा.
जो इच्छुक आहे तर त्यांनी यावा, आनंद घेत यावा.
हा जर खेरेश्वर मार्गे आले इकडनं तर येताना लवकर या, जेणेकरून लवकर जाल. हे बघा आम्हाला वाटलं पोहोचलो आम्ही, पण अजून आम्हाला त्या लांब जायचं, एवढ्या लांब. चला तर जातोय आम्ही. मित्रांनो आम्ही फायनली पोहोचले वरती. हा बघा वरती पोचले आणि सगळीकडे
तो बघा महादेवाचं मंदिर दिसतंय आणि सगळीकडे नुसता धुका आणि धुकाच आहे आणि सगळी माणसं रिटर्न झालेत आणि आम्ही आता पोहोचलोय आणि धुका काय वाढतच राहिला नाही.
थंड असं वातावरण. हा हा नजारा अनुभवायला जाम लांबून आलो.
चला जाऊया आता मंदिराकडे, दर्शन घेऊया.
हर हर महादेव. चला तर मित्रांनो, हा मंदिर बघितला, दर्शन घेतला आणि धुका असल्या कारण आम्ही बा बाकीकडे जात नाही, दुसरीकडे. आणि चाललंय यांचं चाललंय फोटोशूट. हा बघा नुसता सगळीकडे दुकान दुका. हे परतीचा प्रवास ना. हे चला इकडं विष्णू हाय नाही करीत का बैरा दुका आमचं दादा ते. हे बघा आता मंदिर पण नाही दिसत, एवढं धुका आहे, त्याच्यामुळे आम्ही कोकणकडा नाही जात, डायरेक्ट आता चाललो घरी. <laughs> बोंबळ्या का घरी.
सँडल तुटलेले आहेत. काम पच्चीस.
चला तर मित्र, आता पावणे सात वाजलेत, आता आम्ही चाललो परतीचा प्रवास झालाय आणि आम्ही आहे जास्त जण, त्याच्यामुळे आम्ही चाललो रिटर्न. आणि कमी असले तर तुम्ही स्टे करू शकता, कारण इकडे अभयारण्य आहे आणि जंगलामध्ये काय पण असू शकतं, त्याच्यामुळं स्टे करा आणि सेफ राहा. चला टाटा, बाय बाय.